नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव कोथिंबीर बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 34 क्विंटलची, कमीत कमी दर होता 5000 रुपये तर जास्तीत जास्त 17,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते, म्हणजे 175 रुपये प्रति किलोपर्यंत. अहमदनगर बाजार समितीमध्ये 8 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर होता 2000 रुपये, जास्तीत जास्त 5200 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, आवक आहे 27,950 नगांची, कमीत कमी दर आहे 15 आणि जास्तीत जास्त 35 रुपये प्रति नगपर्यंत आहेत. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये 13,500 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 600 रुपये होता, जास्तीत जास्त 900 रुपये प्रति शेकडापर्यंत होते. खेड बाजार समितीमध्ये 4000 नगांची आवक झाली, कमीत कमी 10 रुपये म्हणजे 1000 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. खेड चाकण बाजार समितीमध्ये 26,650 नगांची आवक झाली, कमीत कमी दर होता 1000 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 800 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 15 रुपये होता तर जास्तीत जास्त 27 रुपये प्रति नगपर्यंत होता. राहता बाजार समितीमध्ये 1200 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 30 रुपये होता तर जास्तीत जास्त 40 रुपये प्रति नग होता. कल्याणमध्ये जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत भाव होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये 13 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर होता 6535 तर जास्तीत जास्त 7000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये 10 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर होता 4000, जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. अकलूज बाजार समितीमध्ये 1800 नगांची आवक झाली, कमीत कमी दर होता 30 रुपये तर जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत. सोलापूर बाजार समितीमध्ये 1000 रुपये होता तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 24 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 2000 होता, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणेमध्ये आवक झाली 1,70,620 नगांची, कमीत कमी दर होता 10 रुपये तर जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नगपर्यंत भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 17 रुपये प्रति नगपर्यंत होता. पुणे खडकीमध्ये 750 नगांची आवक होती, कमीत कमी दर 15, जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नग. पुणे पिंपरीमध्ये 1100 नगांची आवक होती, कमीत कमी 10, जास्तीत जास्त 17 रुपये. पुणे मोशीमध्ये आवक झाली 12,400 नगांची, कमीत कमी दर 20 रुपये होता तर जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नगपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये 320 क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर 6000 तर जास्तीत जास्त 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. मुंबईमध्ये 610 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 2000, जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. वडगाव पेठमध्ये 1300 नगांची आवक होती, कमीत कमी दर 18 रुपये तर जास्तीत जास्त 30 रुपये प्रति नग होता. मंगळवेढ्यामध्ये 1670 नगांची आवक झाली, कमीत कमी दर 9 रुपये, जास्तीत जास्त 30 रुपये दर होता.
कामठी बाजार समितीमध्ये 5 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 7,000 तर जास्तीत जास्त दर 9,000 रुपये क्विंटलपर्यंत होते. हिंगणा बाजार समितीमध्ये 2 क्विंटलची आवक झाली ती कमीत कमी दर 11,000 रुपये होता तर जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते, 150 रुपये प्रति किलो. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 2,250 नगांची आवक झाली ती कमीत कमी दर 3,200 रुपये होता, जास्तीत जास्त 3,500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. हायेस्ट दर होता 3,500 रुपये म्हणजे 25. आणि नाशिक बाजार समितीमध्ये काल संध्याकाळच्या आवक झाली ती 1020 क्विंटलची, कमीत कमी दर होता 2,000 रुपये तर जास्तीत जास्त दर भेटलेला आहे 7,000 रुपये प्रति क्विंटलमध्ये. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक असेच कोथिंबीरीचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.